हाय गाईज, स्वागत आहे तुमचं दीक्षात रेसिपीजमध्ये. गाईज, आज आपण बनवणार आहेत संडे स्पेशल चिकन पराठा. चला तर मग बघूया मी चिकन पराठा बनवायला काय काय घेतलं आहे. इथे मी एक शिमला मिर्च घेतली आहे, 2 हिरवी मिर्च तिखट मिर्च घेतली आहे आणि लसूण घेतला आहे 4-5 ते पाकळ्या आणि चिकनचे पीस घेतले आहेत 4-5. चला तर मग आपण पराठ्याची तयारी करूया. इथे मी शिमला मिर्च पण बारीक करून घेतली आहे, अशी लंबी लंबी काटून घेतली. लसूण पण बारीक करून घेतला आणि तिखट मिर्च पण 2 मिर्च घेतल्या आहेत, ती पण बारीक करून घेतली आहे. आता आपण चिकन बारीक करून घेऊया. चिकन एकदम मस्त शिजलं आहे आणि ते पण मी बारीक मस्त करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता, लसूण, मिरची, शिमला मिरची आणि चिकन सर्व काही मी बारीक करून घेतलं आहे. तर आपण इथं मी हे तव्यामध्येच लसूण टाकला, थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यात लसूण, मिरची आणि याला थोडंसं खालीवरी करून घेऊया, थोडासा याचा कलर चेंज होईपर्यंत. मग शिमला मिरची टाकून हळद, मीठ एवढंच टाकलंय, बाकी काहीच टाकायची गरज नाही. आणि हे चिकन थोडं आपल्याला खाली याला 5 ते 6 मिनिटं खालीवरी करून घ्यायचं आहे आरत परत आणि 2 मिनिटं याला 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, कारण की शिमला मिरची चिकन तर आपलं ऑलरेडी शिजलेलं आहे, खाली शिमला मिरची आपल्याला थोडीशी शिजून घ्यायची आहे, कारण की ती पराठ्यात पण शिजणार आहे, तर आपल्याला तिला जास्त शिजवायची गरज नाही, ती असं पण लवकर शिजते. तर हे 3 ते 4 मिनिटासाठी झाकून ठेवलं आहे आणि तोपर्यंत मी आटा करून घेत आहे. इथं आपण डो आटा करून घेतला, मळून घेतला की तोपर्यंत ते पण 5 मिनिटं होऊन गेले शिजून याला. हे बघा, हे मस्त शिजलं आहे मिरची आणि चिकन पण मस्त हे झालं आहे. तर चला तर मग आपण याला घेऊ काढून आणि थोडंसं गार होईपर्यंत 2 मिनिटं याचा वेट करू शकतो. तो हे काढून घेतलं आणि 2 मिनिटासाठी मी थंड होऊ दिलं त्याला. तर हे बघा, पराठा तर तुम्ही खूप खाल्ले असतील, आलूचा पराठा खाल्ला, मुळीचा पराठा खाल्ला, मेथीचा पराठा खाल्ला, पण हा चिकनचा पराठा एक बार जरूर ट्राय करा. इतका मस्त लागतोय ना, जे चिकन खाणारे नाहीत ते पण खातील आणि पिझ्झा पण याच्या पुढे फेल आहे. तर तुम्ही हा पराठा नक्कीच ट्राय करा. हा पराठा आमच्या अंजलीला खूप आवडतोय आणि तिनेच खाल्ला, पहिला पराठा झाला की तिनेच खाल्ला गरम गरम, इतका तिला मस्त आवडला ना हा पराठा. तर ती बोलली मला हर संडेला हा पराठा पाहिजे. तुम्ही पण एक बार नक्कीच हा पराठा ट्राय करा, खूपच टेस्टी बनतोय हा पराठा.
चला तर मग बघू शकता माझा पराठा कसा बनत आहे. आणि हो, मी पराठाच नाही दुसरं बी मग ही साध्या पोळ्या बनवून घेतल्या आहेत, चपात्या आधी भाजी बनवली आणि परत एक पराठा बनवलेला आहे मी. तो बनवलेला आहे शेंगदाण्याच्या चटणीचा, कारण की तो कशासाठी बनवला आहे, कारण की सकाळी सकाळी शाळेत आपण तो टिफिन पण देऊ शकतो. नाश्त्याला काही नसलं तर आपण ते पण पराठा पटकन गडबडीत बनवून खाऊ शकतो. तर ते पण पराठा मी बनवला आहे इथे, ते तुम्हाला लास्टला मी दाखवेल. तर चला तर मग माझा पराठा कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि पराठा आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला तो पराठा तुम्हाला आणि तुम्ही पण बनवून नक्कीच खा. आज संडे आहे. हे बघा, ही थोडीशी मी भाजी त्याच्यातलीच भाजी पण ठेवली आहे, पराठ्याचंच हे बनवलेलं स्टफिंग, ती पण खूप मुलांना आवडते, अशी पण छान वाटते. आणि ही चिकन ग्रेव्ही बनवली आहे, हा पराठा बनवला आहे आणि हा पराठा आहे शेंगदाण्यांच्या चटणीचा. तर बघू शकता तुम्ही किती मस्त माझं ताट झालं आहे. तुम्हाला आवडले असेल चिकन थाली, पराठा थाली तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग उद्या भेटूया न्यू रेसिपी सोबत. बाय.